लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक भागात हिट अँड रनच्या घटना वाढत आहेत. मद्यपी वाहनचालक बेदाकारपणे वाहन चालवत इतर वाहन चालकांना जखमी केल्याचे अनेक प्रकार आतापर्यंत समोर आलेले आहे. काहींना या जीव देखील गमवावा लागला. नाशिकमध्ये देखील असाच एक प्रकार समोर आला आहे. नाशिकमध्ये एका मद्यपी टेम्पो चालकानं 2 दिवसापूर्वी 6 ते 7 वाहनांना धडक दिल्याचा प्रकार घडला. या घटनेत दोघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. तसेच गाड्यांचं देखील मोठं आर्थिक नुकसान झालेलं आहे. दरम्यान नागरिकांनी या मद्यपी चालकाला पकडून जबर चोप दिला. चालकाला मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झालेला असून रस्त्यावरील वाहन चालकांना धडक देऊन पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या या मद्यपी चालकाचा नागरिकांनी चांगला समाचार घेतलेला आहे. दरम्यान पोलिसांनी यामध्ये मद्यपी वाहन चालकाला ताब्यात घेतलेलं असून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान या सर्व संदर्भात प्रत्यक्षदर्शींनी माध्यमांशी बोलताना घटना कथन केली आहे.
एक फाईव्ह व्हीलरवाला, फोर व्हीलरवाला गाड्या रेस करत वनश्री कॉलनीपासनं गाड्यांना उडत उडत आला तो. त्याच्यानंतर मग लोकांनी त्याचा पाठलाग केला, त्याला पकडला आणि आता त्याला चोप चांगला दिलेला आहे. आणि मेन म्हणजे की हा जो मुरारी नगरचा रस्ता आहे हा वन वे, इथनं 24 तास गाड्या चालत असतात. वाळूच्या असतात, बिल्डरच्या असतात, हे लोकल असतात. हा शॉर्टकट रस्ता झालेला आहे अंबड लिंक रोडवाल्यांना, सातपूर अंबड लिंक रोडवाल्यांना. तर त्याच्यामुळे ना इतक्या दुर्घटना होत आहे, रोजच्या 1 ते 2 दुर्घटना रोजच्या होऊन राहिल्या.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.